घराचे छप्पर कोसळून जास्त करून पत्रे आणि घर घर जे कौलारू आहेत त्याला तडे गेलेले दिसत आहेत. जे आम्ही स्वतः निरीक्षण केलंय त्याच्यावरून असं दिसून येत आहे.
या संदर्भात पंचनामा वगैरे काय काय परिस्थिती आहे? पंचनामा वगैरे झाला का?
पंचनामा आता करण्यात येईल.
अजून गावात किती नुकसान झालं काय?
चार पाच घरं जवळजवळ असे छप्पर कोसळलंय दिसतंय ते.
ठीक.
मी प्रसाद नामनाईक, निवजे चव्हाटावाडी. इथे या चव्हाटावाडीमध्ये माझं प्रधानमंत्री आवास योजनेतून बांधलेलं, नुकतंच बांधलेलं घरकुल आहे आणि आज सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास इथे चक्रीवादळ झालं आणि त्या चक्रीवादळात पूर्णतः घराचे छप्पर उडून गेलंय. त्याचप्रमाणे भिंतींचंही नुकसान झालंय. पण सुदैवाने आज सरस्वती पूजन असल्यामुळे आम्ही घरातील सर्व सदस्य शाळेत गेले असल्यामुळे इथे जीवितहानी टळली आहे, परंतु घराचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, आपण बघू शकता.
पावणे दहाच्या सुमारास वादळ झाले. एक पंधरा वीस मिनिटं वादळाचा जोर होता इथे. अं, घराची कौलं कोणे अं, बरेचसे गेलेत. क- कौलं उडून म, कोणे उडून कौलं फुटलीत. अं, खळाचे पत्रे गेलेत, वाड्याचे पत्रे गेलेत. एक मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काजू पडलेत, सागाची झाडं, आंब्याची झाडं, अशी माडाची झाडं, असे बरेचसे नुकसान झाले. राऊळ.